महाराष्ट्रातील जवळजवळ सर्वच जिल्ह्यातील कुरेशी समाजाने जनावरे खरेदी व विक्रीवर बहिष्कार घातला आहे. सदर निर्णयाचा परिणाम हिमायतनगर तालुक्यातील आठवडी बाजारातही दिसून आला. बऱ्याच शेतकऱ्यांची जनावरे विकली न गेल्याने त्यांना आर्थिक नुकसानीचा सामना करावा लागला. हिमायतनगर तालुक्यातील विविध खेड्यापाड्यातून आलेल्या शेतकऱ्यांनी गाड्या भाडोत्री करून आणलेली जनावरे विकली न गेल्यास पुन्हा परतीचा भाडा खिशातून द्यावा लागत असल्याची तक्रार केली. पशु व्यवसायावर अवलंबून असलेल्या अनेक शेतकऱ्यांची उलाढालीमध्ये कपात झाल्याची तक्रारही काही शेतकऱ्यांनी केली. यामुळे नाराज शेतकऱ्यांची भूमिका आपल्यासमोर The Wrapped One news चॅनलवर.
नमस्कार, The Wrapped One news चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सरकारने जनावरे खरेदी व विक्रीवर आणलेल्या कायद्यावरून कुरेशी समाजाने काल हिमायतनगर तालुक्यामध्ये त्यांची बैठक घेऊन खरेदी व विक्री जनावरे याच्यावर बंदी आणत शुक्रवारी बंद शुक्रवारपासून जनावरे खरेदी व विक्री बंद करण्याचा निर्णय घेतला. त्याच्यावर एकंदरीत शेतकऱ्यावर काय इफेक्ट पडतो आणि आज हिमायतनगर शहराचा आठवडी बाजार आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की दर आठवड्याला इथं खूप जनावरे येत होते, खरेदी विक्री चालू राहत होती, चार पाचशे जनावरे येत होती.
चार पाचशे येत होती,
तर आता सध्यामध्ये काही वीस पन्नास वीस तीस जनावरे तुम्हाला इथं दिसत आहेत.
एकही नाही, दोन बैल आले नुसते, दोन बैल.
तरी तुम्ही बघू शकता याच्यावर काय इफेक्ट पडत आहे शेतकऱ्यावर, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. तर एकंदरीत जनावरे कुरेशी समाजानं खरेदी विक्री हे बंद केले, त्याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया, काय सांगणार?
काय सांगायचं नाही, आमचं त्याच्याशिवाय जगत नाही. सांगायचं म्हणजे आता हे आम्हाला इकल्याशिवाय आणि तुम्हाला टायमाला घ्यावं घेणंच लागत, त्याच्याशिवाय चालत नाही.
घेतल्याशिवाय, विकल्याशिवाय, घेतल्याशिवाय.
तर खरेदी विक्री हे बंद केल्यामुळे तुमचं शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे का?
लई नुकसान होते, लई लई नुकसान आहे.
नुकसान आहे.
सांगा जरा जोरानं.
काय नुकसान आहे तुमचं?
नुकसान म्हणजे काय, कोणाच चारा घालायचं, काय करायचं, टायमाला आहे.
हां,
आता कोणाचे एक लग्न आहेत, कोणाचं काही आहे.
पोरं उपाशी मरायले, कोणी करत नाही, काही नाही.
हा, उपाशी चारा करून टाका.
सांगा ना आता तुम्ही आता.
असं.
बैल इकावंच लागणार आहात बाजारात, कोण बेपाऱ्याशिवाय कोण घेणार आहे? आता माझ्याजवळ दीड लाख रुपयाची बैल आहे, आता माझ्यावर टाईम आहे, आज विकायची वेळ आहे. शेतकरी बैल घेणार आहे का आजच्या टायमाला? शेतकरी किती पाळू आपण मिरगाला? गाईचा विचार करायचा, गाय विकायच्या नाही, व्यापाऱ्याने घ्यायच्या नाही.
घ्यायचं. देखो ये एंट्री करो सही.
बोला.
बैल आपल्याला विकायची गरज पडते, तर आपल्याला दीड लाख रुपयाचे बैल घेतल्यावर बैल विकायची केवढ्याला, व्यापारीशिवाय घेते कोण? आता शेतकरी घेणार नाही. शेत पिकल्यावर बैल, शेत पिकणार गेलं तर बैल विकावं लागतात. सावकार थांबत नाही. सावकारापासून खत बियाणं उधारं घेऊन आपण मग शेत पेरालो, पाऊस पडणार गेल्यावर वेळेवर शेती पिकणार गेलं तर सावकार थांबत नाही, पैसे द्यावाच लागणार आहे, जोडी तर विकावंच लागणार आहे. व्यापारी घेईल का शेतकरी घेईल? शेतकरी तर घेतच नाही.
आता बैल फिल विकावं लागेल
हां,
हां,
आता शेतकरीला, काय की काय काम राहते, काय राहते. हां,
शेतकरी कोणी घेणार आहे?
सरकारनं जे हे कायदा आणला,
आता शेतकरी कोणी घेण घेना गेले तर बेपारीला द्यायला लागेल बेपारी. हां, बैल फिल
सरकारनं जे कायदा आणला शेत जनावर खरेदी विक्री करू नये, त्याच्यावर काय म्हणाल? शेतकऱ्यावर अत्याचार व्हायला त्या कायद्यामुळं की फायद्याचा आहे शेतकऱ्याच्या?
विचार.
अत्याचार व्हायला.
अत्याचार व्हायला ना.
सर, एकंदरीत काय सांगणार की शेतकऱ्यावर काय होत आहे? तुम्ही इथे बाजार आठवडे बाजारामध्ये जनावरे दिसत नाही, काय सांगणार?
लोकांना येत होते ढोरं बंद झाले ना आणि कोणी घ्यायला तयार नाही.
येत होते.
व्यापारी खाटीक लोक कोणी घ्यायला तयार नाही.
व्यापारी नाही, खाटीक नाही, कोणीच नाही.
कोणी घेणार नाही. आम्ही आणले दोन बैल, दोन बैल आमचे वापस नेले आम्ही.
तर एकंदरीत काय सांगणार तुम्ही, जनावरे का घेत नाहीत अ, कुरेशी समाजात?
ये धराले आरक्षणचे लोक, बजरंगदलचे पोरं जे घ्या धराले, गावशाला टाकाले, त्यामुळे कोणीच घेणार गेले.
आम्हाला पैसे नाहीत खता पाण्याला, कशाला वावरामध्ये. तीनशे रुपये रोजी झाली, कसं करावं काय नाही. पाचशे रुपये रोज कोळप्याला गेलेत, फवारणीला गेलेत.
पंधराशे रुपये हो.
माझ्या घरी लग्न झालेलं आहे, लोकांचे पैसे द्यायला आहे मला. आता वावरातलं काम झालेलं आहे, मला बैल इकाय लागतील.
आता आम्ही बैल कोणाला देऊ?
बैल देऊ कोणाला, कोण घेते? हा? कोणाच्या पाया पडू की वावर रजिस्ट्री करून देऊ त्याला?
कास्तकार घ्यायला तर टायमाला घ्यायला.
तर हे काय
आता त्रास तर मामा आपल्याला शे व्हायला लागला की आता कोणाचे देणे घेणं आहे, आपल्याला माल विकूनच पैसे द्यावे लागतील की हो. हा? आपल्याला देणे घेणं आहे ना, शे माल विकल्याशिवाय माझ्याजवळ पैसे नाही.
व्यापारी
त्रास त्रास आपल्याला व्हायला लागला.
व्यापारी शिवाय किसको भेटना बोल.
अहो व्यापारीच घेणार हा तर इथं शेतकरी कोणताच घेणार नाही. पहा, शेतकरी जे आणून विकायला लागला तर व्यापारीच घेवायला आहे, दुसरा घेवायलाच कोणी नाही.
म्हणजे